आजच्या धकाधकीच्या जीवनात माणूस आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. केवळ पुरुषच नव्हे तर महिलांच्या आरोग्याची काळजी घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. सर्वांनी निरोगी आरोग्यमय आयुष्य जगण्याचा आनंद घ्यावा. आरोग्याच्या समस्या कोणालाही उद्भवू नयेत म्हणून प्रभाग क्रमांक पंधराच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी आयोजित केलेल्या मोफत आरोग्य शिबिराचा उपक्रम स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी काढले. दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिका, सोलापूर आरोग्य विभाग व कोनापुरे चाळ यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच प्रभाग क्रमांक पंधराच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत बुधवारी कोनापुरे चाळीतील समाज मंदिरात मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बालरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग, त्वचारोग, दंतचिकित्सा, मोफत रक्त तसेच मोफत रक्तदाब तपासणी करण्यात आली. दिवसभर चाललेल्या या शिबिरात जवळपास पाचशे नागरिकांनी सहभाग नोंदवून मोफत शिबिराचा लाभ घेतला. आज सर्वांनाच आपल्या काळजी आज सर्वांनाच आपल्या आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे बनले आहे. आरोग्याकडे फारसे लक्ष दिले जात नाही, त्यामुळे निरोगी आरोग्याचा मूलमंत्र देण्यासाठी म्हणून प्रभाग क्रमांक पंधराच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संयोजिका माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी सांगितली. या शिबिरात doctor Manjusha Chaphalkar, doctor Tanvangi Jog, doctor Masvekar, doctor Supriya Patil, doctor Khandare, Shripad Narayankar, Rupesh Gaikwad, doctor Balraj Mhetre, Ashiyanabi मोह शेख, मोईन शेख यांच्यासह सिस्टर सावंत, आशा वर्कर वैजयंती कांबळे, अश्विनी भालशंकर, चंद्रकला सोनवणे आदींनी शिबिरार्थींची तपासणी केली.
पंधराचे फुलारीच्या नगरसेविका महिला नुमायन सन्माननीय श्रीदेवीताई फुलारे आणि जे नेते सन्माननीय जॉन अण्णा फुलारे यांनी भारत देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या दोन ऑक्टोबर जयंतीनिमित्त या भागामध्ये जो आरोग्य शिबिर आयोजित केले, ते आरोग्य शिबिर उपस्थित असलेले शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय चेतनभाऊ नरोटे आणि काँग्रेस कमिटीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय डॉक्टर, खरं म्हणजे महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त हा आरोग्य शिबिर फुलारीच्या या चाळीत दरवर्षी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून त्यांची सेवा करण्याची त्यांची एक वृत्ती या ठिकाणी आहे. या माध्यमातून नेहमी महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त हा आरोग्य शिबिर, स्वच्छता मोहीम या घेतल्या जातात. परंतु या भागातील जे गोरगरीब लोक आहेत, विशेषतः महिला भगिनी आणि युवक, मी पाहतो तो त्यांना तो जो काय आजार झालेला असेल पण त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार ते त्याचे निदान करून घेत नाही, परंतु तो सदृढ आणि उत्तम आरोग्य मिळावं म्हणून सर्व डॉक्टरांचं त्यांनी त्या ठिकाणी नियोजन करून आज हा आरोग्य शिबिर आयोजित केल्याबद्दल मी दोघांचं त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चित मध्य माध्यमातून या माध्यमातून या भागातील आणि इतर भागातील सर्वांना मी विनंती करू इच्छितो, या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ करून घेऊन आपण निरोगी राहावं हीच या ठिकाणी महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा.
फुलारेताई व आमचे जीवानाना फुलारे यांनी महा आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. जवळपास सात हजार लोकांचे शिबिर राहणार आहे. दिवसभरामध्ये या शिबिरामध्ये अनेक लोक या ठिकाणी सहभाग होणार आहेत. पूर्ण आरोग्य शिबिर या ठिकाणी जी डॉक्टरची टीम आहे, अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. महात्मा गांधी एक भारत देशाचे महापुरुष, राष्ट्रीय पुरुष होऊन गेले. त्यांच्या स्मरणार्थ उद्या जयंतीनिमित्त हे महा आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, प्रभाग पंधरामधील सर्व आमच्या महिला भगिनींनो, मी आज आपल्याला आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरामध्ये सहभाग व्हावं, या शिबिराचा लाभ घ्यावा या ठिकाणी विनंती करतो. फुलारे अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आपण केला. कुठलेही पाच पैसे न घेता हे मोफत शिबिर आहे आणि असं गरिबांना आत्ताच्या काळामध्ये हॉस्पिटल परवडत नाही, पण एक चांगली टीम करून डॉक्टर आणि फुलारते यांच्या माध्यमातून जे गरजू लोक आहेत त्यांना या ठिकाणी दिवसभरामध्ये हे शिबिराचा आपण लाभ घ्यावा या ठिकाणी विनंती करतो.
दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजींच्या जयंतीचं औचित्य साधून आमच्या भगिनी नगरसेविका श्रीदेवीताई फुलारी यांनी या भागातील गरजू नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. वास्तविक पाहता शेवटचा माणूस जो वंचित घटक आहे अशापर्यंत सेवा पोहोचवलं पाहिजे, अशा दृष्टिकोनातून महात्मा गांधीजींनी आपलं आयुष्य संपूर्ण पणाला लावलेलं होतं. अशा महापुरुषाचं स्मरण अशा प्रकारच्या शिबिरातून स्वच्छता अभियानातून आणि गरिबांना मदत होईल अशा उपक्रमातून ते मोठ्या उत्साहानं, दिमागदार पद्धतीनं साजरा करतायत, हे अतिशय कौतुकास्पद आहे. आज समजलं की जवळजवळ सात ते आठ हजार लोकांपर्यंत या आरोग्य सुविधा पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा जो प्रयत्न आहे तो अतिशय अभिनंदनास्पद आहे. त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.